म्हणजे आज दुसरा दिवस आणि आजचा दुसरा दिवस आहे श्रीनगरमध्ये आणि श्रीनगरमधून आम्ही आता रेडी झालेलो आहोत आणि आम्ही निघालेलो आहोत
सोनमर्ग.
सोनमर्गला. चला निघालेलो आहोत. <laughs> गाडी इथं सुंदर नजारा आहे आणि वाव, इथं छान दिसतात ते घोडे. त्याच्यानंतर हे मस्तपैकी पाहू शकता तुम्ही, इथं फॉल होत आहे मस्तपैकी. पुन्हा आता गाडी आली आली आमची आणि आता आम्ही गाडीत बसतोय. मस्त नजारा आणि थंडीचा हवा छान काकड.
शिवदास पाडा तिला नक्की. हा, अगं bye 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 bye, अगं अगं उचला ना. अरे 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 अरे.
पाहू शकता आपण इथं आलेलो आहेत आणि सुंदर असा बर्फ पडत आहे. हाय हॅलो नमस्कार, पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आम्ही आज म्हणजे आज दुसरा दिवस आणि आजचा दुसरा दिवस आहे श्रीनगरमध्ये आणि श्रीनगरमधून आम्ही आता रेडी झालेलो आहोत आणि आम्ही निघालेलो आहोत
सोनमर्ग.
सोनमर्गला. पाहू शकता.
आणि फक्त मी आहे अस्मिता म्हणू नको, मी पण आहे शिवदास. मी शिवदास आहे म्हणून तू अस्मिता आहे. नाही असं काही नाही, तू अस्मिता आहे म्हणून पण मी शिवदास आहे. पडशील.
आता मला चक्कर यायली, एवढी थंडी वाजायली इथं. पाहू शकता रूम हीटर लावलंय सगळं एवढं आणि आता कॅप घालायची राहिली आणि हाताला ग्लोव्ज घालायचे राहिले तेवढे. अशी तर थंडी आहे पण मजा. आता आपण तिथं गेल्याच्या नंतर काय पाहणार, तर त्याच्यासाठी तुम्ही ब्लॉग
काय पाहणार, नुसता बर्फ पाहणार आणि काय पाहणार वेगळं नाही. निसर्ग सौंदर्य आहे पृथ्वी तलावावर, स्वर्ग उगाच नाही म्हणून.
आणि काश्मीर म्हणजे जन्नत, स्वर्ग, ते पाहणं आणि स्वप्नच होतं. आणि
आम्ही पाहतोय, तुम्हाला पण दाखवू आमच्यासोबत, तुम्ही पण पहा.
आमचं स्वप्न वयाच्या अर्ध्या वर्षा
वयाच्या अर्ध्या वयापर्यंत असं म्हण का, वयाच्या अर्ध्या वर्षापर्यंत कसं म्हण.
बरं जाऊ द्या, हे स्वप्न पूर्ण होते लग्नाच्या 13 वर्षाच्या नंतर. ते साहेबाकडून, कारण की खूप म्हणजे जायचं नाही जायचं,
स्वप्न कुठले असो पूर्ण होण्यासाठी मेहनत करावी लागते अस्मिता, आणि जेव्हा आपण ते कष्ट घेऊ प्रामाणिकपणे त्याच्यानंतर आपले स्वप्न पूर्ण होत असतात.
तेवढं आहे. नवऱ्याची साथ आणि माझा हट्ट.
तर आम्ही आलेलो काश्मीर. तुम्ही पण
सात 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 कमी, हट्टच जास्त आहे.
नाही, सात पण आहे हो, तसं नाही. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा.
नाही कुठं म्हणतोय मी.
आणि विशेष माहित आहे का, इथं येऊन सुद्धा माहित आहे का, घरून मी सोबत काय काय करून आणलं होतं. चिवडा, त्याच्यानंतर बेसनाचे लाडू आणि आपल्या
बरंच काय आहे, बरंच काही आहे सोबत पाहिजे. आपल्या हक्काच्या गोष्टी आपल्या सोबत पाहिजे.
कारण की इथं कसं भरपूर ऐकलं होतं, बरं जाऊ दे, तुम्हाला एवढं सांगत नाही, आता दाखवते आणि जाता जाता बोलत जाऊ. चला निघालेलो आहोत. गाडी ओपन कर बाई.
बोलो शकील भाई, हाय करो मोबाईल. शकील भाईला घ्या.
गाडी पण घेते त्यांची. चलो इथं उतरलो, इतकी तर गार लागतंय, बापरे. हे पहा जन्नत काश्मीर. हे नदी, असं तर गार लागायला खाली. हो.
फोटो काढतो, फोटो काढतो बस.
कसं वाटतंय पाठीमागे पहा.
चल एक फोटो काढतो तुझा.
असं तर गार लागायला इथं. आणि हे बघा फोटो काढायला
सरळ कुठं वाकू नको.
सरळ वाकू नको, सरळ.
कसं वाटतंय बघा तुम्ही. शिवदास फोटो काढायला मुळे पाठी काय नदी, काय पाणी, मस्त छान वाटतंय इथं.
चिटकने वाला.
पहा किती तर सुंदर नजारा आहे आणि वाव, इथं छान दिसतात ते घोडे. त्याच्यानंतर हे मस्तपैकी पाहू शकता तुम्ही. इथं खाण्याचा आनंद घेते. ही नदी आहे, इथं आपण थांबू शकतोय. इथं पाहू शकताय हा पूल आहे.
अरे हे बघा पूल आलेला आहे आता सुंदर असा आणि पुलाच्या पलीकडे बर्फ.
बर्फाच बर्फ, पाहाल तिकडे बर्फ. आणि हे गाडीमध्ये असे वाकडे तिकडे होऊन पडणारे माणसं.
थंडी वाजत आहे खूप.
साहेब इकडे बघा, सूर्यवंशी सर तुम्ही. हे कसं तर वाटतंय. हीच ती माझी मैत्रीण, माझी बहीण.
लय बर्फ आल्यावर काय अस्मिता? अस्मिता, लय लाईट लाईट आहे पण आहे बरं काय बर्फ
हा बोल.
आहे
हो मी तिथंच म्हणलं ना
बरं काय.
आहे आहे, हा तिथेच होता.
तुला, तिथंच म्हटलं ना बर्फ. आता स्नोफॉल आपल्या भाषेत लय मक्का गार गार बर्फ पडत आहे रे देवा.
स्नोफॉल.
गार गार लागत आहे.
आणि तिकडं बघा, तिकडं घोडे घोडे दिसते इथं.
तो
घोडे तर असं पळायले तर देवा. इथं चहा प्यायचा ना तुम्हाला?
हो का? कुठे चहा?
चाय और ड्राइवर भैया के साथ हमारे महेश गर्जे साहब को चाय पीनी है और रेशम उनको कंपनी देने के लिए जा रही है. चला, आपली अर्धी हिंदी, अर्धी मराठी. इथं फक्त मलाच थंडी वाजत नाही, बाकी सर्वांना थंडी वाजते, कारण की सर्वांनी टोप्या घातलेल्या आहेत. माझीच फक्त टोपी हातात आहे. आणि छोटा छोटा, तुम्ही घ्या ना चहा, चहा ऑर्डर घ्या.
अरे महेश, चहा पी नको. असं कसं जायचं बाळा तिथे?
शिवदास.
ए, पळू नको, पाय घसरल.
अस्मिता, पळू नको, एकदम सावध चल.
बर बर बर. हा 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 हा. आणि हे ऍपलचं झाड आहे बर.
काही पण.
हं, इथं का नाही, आपल्याकडे कशी माती माती दिसती, तसं इथे चिखल चिखल. चिखलात जाऊ नका रे बाप्पा जास्त. हे पहा या, आणि छोटा छोटा स्नोफॉल होतोय इथं. हे माझ्या केसा पडला बर्फ बघा. हे हे. दिसला का तुम्हाला हे? आणि ते बर्फ पडतोय काय. मी आणि शिवदास.
पडशील.
धर ना मग आता. हा साहेब, हा स्नो पडतंय आणि मस्तपैकी छान वाटतंय. कसं वाटतंय? इकडे बघा सूर्यवंशी सर, व्हिडिओ चालू आहे. सर्वांना काय सांगू शकता तुम्ही काश्मीरला येण्याबद्दल?
नक्कीच या, आनंद घ्या.
आणि जे मित्र जे मला तरी वाटतंय ओ, जे ही लोक घरी बसतात आणि पैसे सासून सासून ठेवतात, तुम्ही काय सांगू शकता हे बर्फ पडताना तुमच्या अंगावर तुम्हाला?
अतिशय सुखद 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 वातावरण.
पैसे साचून ठेवू नका.
आयुष्याचा आनंद घ्या.
बर्फात घाला.
आणि कसं वाटतंय? जन्नत वाटते का नाही?
ग्लासात बर्फ घालायचं असेल तर इथे येऊन घाला.
ग्लासात
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
आणि खरंच
एक नंबर.
हिला यायला नको वाटत होतं, कशी वाटते का नाही थंडी, पण आता तीच बघा स्वतः बर्फ हातात घेते आणि वरती उडवती. मोह काही यांना आवरत नाहीये फोटो काढण्याचा. आणि छान असे फोटोशूट पण होतं इथं. आणि बर्फ पाहू शकता यांच्या छान पडलेला आहे स्वेटरवर वगैरे. आणि
अजून एक, अजून एक, हा.
चष्मा घाला साहेब थोडा.
चष्मा गाडीत राहिला.
हा, हा. ए, थांब ना.
बाहेर बर्फ मस्त पडतोय आणि आम्ही मध्ये इथे येऊन शेगडीचं छान हवा घेतोय.
तुम्ही कुठून आलेले? तुम्ही कुठून आले? अहमदनगर. तुम्ही तुझ्या जवळपासच हे बीडचे आहे, आम्ही परभणीचे आहोत.
हे बघा, नाक सुद्धा लाल लाल झाले तर
हा,
एवढी एवढी छान छान थंडी वाजली.
पूर्णेला काय? अच्छा अच्छा अच्छा.
अलीकडे असं आहे, कसं गार गार वाजतंय. हा कसा स्नोफॉल होत आहे मस्तपैकी. पुन्हा आता गाडी आली आली आमची आणि आता आम्ही गाडीत बसतोय. मज्जा मज्जा.
कोल्हापूरपासून बोलतोय.
अब्बा, सोनमर्गच्या अगोदरच इकडं पूर्ण बर्फ पडायलाय. तर रस्ता ब्लॉक झाल्यामुळं आम्ही इथं स्नोफॉल होत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथं आलेलो आहोत आणि हे पहा इकडं आता आपल्याला हे शूट करायचे. पाहू शकता आपण इथं आलेलो आहेत आणि सुंदर असा बर्फ पडत आहे आणि हे झाडं खूप मस्त वाटत आहे. व्यू बहुत अच्छा है इधर का. शिवदास, हे पाहू शकता हे झाड क्रिसमस ट्री बोलले है. हे देखो, मस्त वाटायले. बापरे, इकडे किती बर्फ है.
इसको खींचो, खींचो ऊपर वाले को.
ये देखो,
नहीं, अभी नहीं है.
ये ज्यादा होना चाहिए, उस पर कम है.
हाँ, ज़्यादा होना चाहिए.
वाह, पाहू शकता, सुंदर असा हा नजारा. कुठं चष्मा आणला का? चष्मा. पाहू शकता किती. ठीक आहे, पाऊस चालू झाला आणि तिथून आम्हाला म्हणजे बर्फ चालू झाला अगोदर, तिथून वापस यावं लागलं आणि इथं आलो दल लेकला. तर इथं साईट सीन करावं म्हटलं तर इथं पाऊस चालू झाला. असं तर धुकं आहे बाहेर, काही दिसेना आणि काही नाही. तिथं गेलो तर हे पहा, मॅडमला कणीस खा वाटलं, कणीस घेतलं. तर कणीस खातात कसं साहेब, ते दाखवा बरं हाताने. अरे, हाताने एक एक काढून खायचे ते, पण यांना भुका लागल्या मरणाचे, कच कच कच.
आता निघून झालं का नरम
हा?
आता निघा ना ते, आम्ही ट्राय केला.
कवळ आहे कवळ.
मी किती हाताने खाल्लं व्यवस्थित, काय करणार आता लोक की काही भेटू का नको भेटू.
तोंडाने खाऊन घेतलं.
परिमहल इथं आलो, शेकोटी भेटली.
शेकोटी भेटली.
हं. शेकोटी भेटली आणि मस्त असा आनंद घेतोय.
घ्या जय.
चला, हे पहा.
सध्या आम्ही आलो आहोत परिमहल येथे. हा परिमहल म्हणजे बादशाह शहाजहानचा मुलगा, मोठा मुलगा दारा शिको, त्याने बांधलेला आहे आणि त्याच्या पुस्तकामध्ये त्यांना उल्लेख केलेला आहे की जे त्यावेळेचे जे विद्यापीठाचे कुलगुरू वगैरे असायचे त्यांच्या राहण्यासाठीची व्यवस्था म्हणून हे परिमहल बांधण्यात आलेला आहे.
हं. परिमल बना. Okay okay. तर पाहू शकता हा परिमल किती सुंदर आणि मन प्रसन्न, मनमोहक असा छान आहे. फक्त इथं थोडीशी हे झालं, पाऊस चालू झाला आणि पावसामुळं हे आमचं रोमॅन्टिक कपल थोडंसं नाराज झालेलं आहे, तरी पण फोटोचा आनंद घेत आहेत. बर्फ तर जिकडं तिकडं, काश्मीर म्हटलं की बर्फ आलाच. आणि बर्फ आणि पावसामुळं धुकं एवढं आलंय की हे बाकीचा व्ह्यू तुम्हाला जे दाखवायचा होता ते एवढा काही दिसत नाहीये. थोडा दिसतोय पण जसा पाहिजे तसा नाही. खाली हेलिपॅड उतरण्यासाठी तिथं
ही 7 मजली आहे म्हणे बरं काय.
हे का, आणि हे भुयारासारखं पाहू शकता, इथून मध्ये जायचं.
असं छानपैकी इथं पोच चालू आहे.
हेलिकॉप्टर सारखा फोटो करा ना तुम्ही पण काढा ना. ठीक आहे, हे
मस्त नजारा आणि थंडीचा हवा छान काकडतोय आणि हा परिमहल, राणी महाराणी पदारे असं वाटतंय, पण थंडीमुळं असं काकडून गेलो. आता मला माहितीये का?
खाली चला, खाली खाली भुयारामध्ये काय बघूया.
गप्प आहे.
हे बघा परा.
वाकडा तिकडा पार होऊन गेला थंडीमुळं.
खाली चला, खाली बघूयात काय.
खाली भुयार आहे आणि याचा आनंद घेते इथं. अरे पाय बाप बाप. इथं स्नोफॉल अजून चालू झालेली आहे. बघूया खाली काय आहे.
सात मंजिला इमारत.
ए गप्पे भालू.
अरे बाप, इकडे बर्फाच आहे. काय करा बाबा हा? अरे वा.
याहू! ते पहा, वर बसलेले.
अतिशय छान, अतिशय छान म्हटलं.
छान तर आहे. साईडचा सीन पाहूया आपण. सात मजली परिमहल आहे.
खाली परत उद्यान आहे अजून.
आणि इथं माहितीये का, असे मोर नाचत असतील असं इमॅजिन करायचं.
हा. इथून परत खाली जायला कुठेतरी रस्ता असेलच की त्या गार्डनकडे.
तेव्हाच्या काळामधली परी मीच होती. हं? आणि
शिवदास, पाडा तिला.
100%.
नक्की हा. अगं bye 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 bye. अगं अगं, उचला ना. अरे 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 अरे, अगं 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 अगं.
आला का फोटो?
अरे मग तुम्ही काढा म्हणत नाही.
फोटो चांगला आला अस्मिता, तू फक्त हसली नाही.
हसली नाही.
नाही फोटो लय मस्त आला होता.
पटकन काढ आता, हसा एक ते.
मला फक्त सांगा काढ म्हणून, तवा काढतो.
तू तुझ्या मनावर काढ ना.
नाही नाही, मग माझ्या मनावर काढलं तुम्ही नंतर म्हणत काढ काढ म्हणून.
काढ.
तुम्ही फक्त तयार झाला.
अयो बाई ग.
काढला आता दोघांचा चांगला आला. आता दोघांचा चांगला आला.
अच्छा, छान.
आता एक असं. आता हे महल येऊ दे पूर्ण.
आपणही समोर जायचं.
मल आल्यावर तर मग तुम्हाला
बस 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 इथून.
लांबून काढावं लागेल.
बस, इथूनच काढ रे बाबा.
आडवा काढा वाटल्यास. आडवा येत नसेल तर उभा घे मग.
आता अशी एक
हे टंगडं.
याला लय झटकावं लागतंय ना.
फोटो छान येते ना पण महेश.
हा.
झाला का रे?
हे धर रे, कर बंद करू.
लागले झाला म्हणून.
असं आहे का? ए, रील दाबून एक आम्ही इथून येतो.
कसं मी काळाचं भरपूर लागले.
महेश, लयच हात गार पडले तिथं, लय गार आहे बरं.
स्टार्ट. तिकडे जा, तिकडे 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 जा ना तिकडं.
इथंच वाकडं तिकडे झालं तिसऱ्या मजल्यातच.
तुम्ही थांबा, मी 5 मिनिटात जाऊन येतो.
नको रे बाबा, तू तर अगोदर.
ऐका, मला जाऊ दे, तुम्हाला नाही यायचं नका येऊ.
नाही रे, आम्ही अडकळ. शूज.